काही नाही तर पळा. काय म्हणला अजामिळ? काही नाही तर पळा. आता बघा, इथून माग अजामिळाला लोक असेच भेटायचे. अजामिळ जर पळा म्हणलं माग सुद्धा फिरून बघत नव्हती. का? जीव वाचला म्हणायचे आणि पळायचे. पण आज नारदमुनी आहेत समोर. पळा म्हणल्यावर सुद्धा नारदमुनी गेले नाहीत. उलट नारदमुनी म्हणले, अजामिळ मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. अजामिळने विचार केला, एवढे माणसं भेटले म्हणला मला सदुसष्ट वर्षात, आजपर्यंत माझ्याशी बोलायचंय असं कुणी म्हणलं? पहिला माणूस भेटलाय जो माझ्यासोबत बोलायचं म्हणतोय. अजामिळ म्हणला, बोला काय बोलायचंय? नारदमुनी म्हणले, इथं नाही, मग तुझ्या घरी घेऊन जाय, मग मी बोलतो. अजाम्यानं सांगितलं, बरं चला. अजामिळ पुढं, नारदमुनी पाठीमाग. कुठं आले? अजामिळाच्या घरी. एक अंतर किती असेल, टाइम किती लागला असेल? एक पंधरा वीस मिनिटाचा काळ लागला असेल बरं का, त्या आडवाटापासून अजामिळाच्या घरी यायला गावात. एवढाच सहवास त्या अजामिळाला कुणाचा घडला? संताचा, नारद मुनीचा सहवास घडला. आणि म्हणतात ना, संताचा हा संग नोहे भलतैसा, तात्काळची दशा पालटली. बघा, संताच्या सानिध्यामध्ये तुम्ही जन्म बघावा असं काही नाही बघा, थोडाही घडू द्या. नाथमागाच म्हणतात, अर्धक्षण घडे संताची संगती, तेने होय शांती महत पापा. अर्धा सेकंद जरी तुम्हाला संताची संगत घडली तरी तुमचे पाप जाळण्याची ताकद संताच्या संगतीमध्ये. तिथून गावापर्यंत घरी आणलं, पण अजामिळाच्या डोक्यामध्ये सुबुद्धी निर्माण झाली, चांगली बुद्धी निर्माण झाली. नारद मुनीला घरी आणलं, उच्च आसनावर बसवलं, पाय धुवून पूजा केली, हात जोडून उभा टाकला, पाया पडला, म्हणला महाराज बोला, काय बोलायचं?
नारद मुनी म्हणले, अजामिळ मुलं बाळ किती आहेत तुला? त्यानं सांगितलं, महाराज मला नऊ मुलं आहेत, दहाव्या वेळेस पत्नी गर्भवती आहे. नारद मुनी म्हणले, वा, काय नाव आहेत मुलाचे? तर मुलाचे नाव म्हणजे त्याच्या पोराचे नाव असेच खंडू बंडू दगडू धोंडू. नारद मुनी म्हणले, वेड्या, एकाही मुलाचं नाव देवाचं नाही ना. म्हणला, महाराज असेच आहे. मग नारद मुनी म्हणले, बाळा मला वचन दे, दहाव्या वेळेस जर तुला मुलगा झाला तर त्या मुलाचं नाव नारायण असं ठेवशील. वचन दिलं. नारद मुनी निघून गेले. कालांतरानं अजामिळाची पत्नी दहाव्या वेळेला बाळंतीण झाली. संताचा आशीर्वाद, मुलगाच झाला. नारद मुनीला दिलेल्या वचनाची आठवण राहिली आणि अजामिळानं आपल्या दहाव्या नंबरच्या मुलाचं नाव ठेवलं नारायण. नारायण नावाचा मुलगा लहानाचा मोठा होऊ लागला, रांगू लागला, बोलू लागला, धरून चालायला शिकला. किती आनंद हो बापाला. अजामिळ जर बाहेरून आला, कोणताही बाप बघा बाहेरून यावा, जेवायला बसावा, ते लहान मुलगा रांगत रांगत बापाच्या ताटाजवळ यावा, बापाच्याच ताटातला लेकरानं घास तोडून घ्यावा आणि त्याच्या हाताने चिमुकल्या तो घास बापाच्या तोंडात घालावा. बापाला किती आनंद होईल. माऊली म्हणतात, बालक बापाची ताटी घे आणि बापा तेच जेवू लागे. बापाला किती आनंद होतो बघा. बापाला असं वाटतं स्वर्गसुख म्हणतात ती हेच का काय, एवढा आनंद. आणि बघा, संसार करू नये असं नाही बरं का, संसारात फक्त भुलू नये. तुम्हाला कोणत्या संतांना सांगितलं नाही की संसार सोडा आणि आमच्या जवळच्या मठावर येऊन बसा. कोणी संत म्हणले का? तुम्ही सगळे संसारिक आहेत ना, खुशाल राहा, काही फरक पडत नाही, फक्त एक करा, असोनी संसारी जीवे वेगु करी वेदशास्त्र उभारी बाह्य सदा.
नामदेव महाराज म्हणतात, संसारी असावे आसोनी नसावे, भजन ते करावे वेळोवेळा. संसारात राहून सुद्धा साधकानं संसार नसल्याप्रमाणे केला पाहिजे. तुकोबाराय सुद्धा एक दृष्टांत देतात. कमळाचं फुल माहित आहे सगळ्यांना? कुठं उमलतं? पाण्यात, चिखलात. लहानाचं मोठं कुठं होतं? पाण्यात, चिखलात. पण कमळाच्या फुलाचा एक स्वभाव आहे, स्वतःच्या अंगाला चिखलाचा डाग लागू देत. बघा, ज्याचा जन्म चिखलात आहे, ज्याचं बालपण चिखलात गेलंय, अंगाला चिखलाचा डाग लागू देत. तसं संसार करा, संसारातही राहा, फक्त अंगाला संसार चिटकू देऊ नका. सत्यवादी करी संसार सखल आणि आलिप्त कमल जळी जैसे. तुकोबा काय म्हणतात, कमळाचं फुल जसं पाण्यामध्ये राहून अलिप्त आहे, तसं साधकानं संसारात राहून अलिप्तपणा नसावा. अजामिळ भुलला. अजामिळाचं वय झालं एक्क्याण्णव वर्ष. चार दिवस हिवताप आली, अजामिळ झोपून राहिला. अजामिळाला वाटलं आता आपलं काही खरं नाही, आणि अजामिळाचा आला अंतकाळ जवळ. अजामिळाची अवस्था सुसुप्ती अवस्था. जागृती म्हणजे जागी, स्वप्नी म्हणजे स्वप्नात असतानाची, आणि सुसुप्ती म्हणजे धड जागही नाही आणि धड झोपही नाही. कैकाला होते बघा भागवतात ही अवस्था इथे, असे तराटून डोळे झाकीत येत आणि पुन्हा खटकून उघडते, आहे कथा चालू आहे. ही सुसुप्ती अवस्था. तर जागही नाही तर झोपही नाही. अजामिळाची ती अवस्था. अजामिळानं डोळे उघडून पाहिलं, तीन यमाचे दूत अजामिळाच्या पायथ्याला उभा होते. तिघजण, धिप्पाड शरीर, केस विस्कटलेले, कपाळाला शेंदूर लावलेला, डोळे इस्त्यासारखे लाल भडक, दात तोंडाच्या बाहेर आलेले, जीभ इदबर लोळू लागली, काळे झर, हातामध्ये यमपास, आणि असे तिघ जण अजामिळाच्या पायथ्याला उभा होते. का उभा होते? अजामिळाच्या आयुष्यामध्ये दोन मिनिटं टाइम शिल्लक होता. आणि मी तुम्हाला कालही बोललो होतो बघा, आपला टाइम संपायच्या आधी तुम्ही एका सेकंदानं सुद्धा मरणार नाही.
आणि तुमचा टाइम संपला, एक सेकंद आगाव राहणार नाही. दोन मिनिटाच्या आयुष्यात शिल्लक होते. अजामिळाचे दूत बघू लागले, दोन मिनिटं शिल्लक आहेत म्हणजे थांबा जरा. अजामिळानं पाहिलं तर यमाच्या दूताकडे पाहिलं की अजामिळ घाबरलं की बाबू म्हणला, आता काही खरं नाही म्हणलं आपलं, मी मरणार आहे. आणि बघा, संसारिक माणसाची एक अपेक्षा असते, मरण्यापूर्वी ज्याच्यावर आपला सगळ्यात जास्त जीव आहे त्याला एकदा पाहावं वाटतं माणसाला, बघावं वाटतं. बघा ना, एखादा म्हातारे बिमार असल्यावर पुण्याहून लेक बलवा, सून बलवा, नातरुंड बलवा, का नाही म्हणजे म्हाताऱ्यानं तुमचा भोग घेतलाय, भेटून जा. कुणाला कुणाचा कोणावर जीव, कुणाचा कोणावर जीव. आता काही म्हणतात बघा महाराज, मायबापाला सगळे लेकर सारखेच, पण तुम्ही कितीही तोंडापुरता आमच्या सारखे म्हणा, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी मतभेद असतो बरं का. कुणाचा जीव थोरल्यावर, कुणाचा धाकल्यावर, कुणाचा मध्यावर, कुणाचा जीव लेकीवर, काही म्हाताऱ्याचे जीव तर लेकीच्या लेकरावर, एवढे आपले जीव पांगले हो. अजामिळाला मुलं किती होते? दहा. दहा पैकी अजामिळाचा सगळ्यात जास्त जीव होता सगळ्यात लहान मुलावर. लहान मुलाचं नाव ठेवलं होतं नारायण. मग अजामिळ काय म्हणून हाका मागू लागला? नारायणा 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 नारायणा.
राधेश्याम.
अजामिळाचा सगळ्यात जास्त जीव सगळ्यात लहान मुलावर. लहान मुलाचं नाव होतं नारायण, आणि म्हणून अजामिळ हाका मागू लागला, नारायणा धाव, नारायणा लवकर ये. यानं नारायण नामाचा धावा चालू केला की भगवान महाविष्णूचे दोन दूत विमान घेऊन त्या ठिकाणी हजर. भगवान विष्णूच्या दूताकडे पाहिलं की यमाचे दूत घाबरले ना, त्याच्या जवळ गेले आणि म्हणले, हात जोडले आणि म्हणले, नाही इकडे कुणीकड. भगवान विष्णूचे दूत म्हणले कुणीकडे म्हणजे काय? अजामिळाला वैकुंठाला न्यायला विमान घेऊन आलोत म्हणले.
यमाचे दूत म्हणले तसं कसं म्हणले, आमच्या नरकात जी आज यादी जाहीर झाली, आज यमातल्या आमच्या नरकामध्ये कोण कोण पाहुणे येणार आहेत, त्यातल्या एक नंबरचा पाहुणा अजामिळ, नंबर एकचा पापी. कारण यमाचा पाहुणा नंबर एकचा पाहुणा आहे आमचा. आणि असं कसं म्हणता म्हणले तुम्ही, त्याला आम्ही वैकुंठाला नेणार आहेत म्हणून, आमच्या नरकातल्या यादीत त्याचं नाव आहे म्हणले. भगवान विष्णूचे दूत म्हणले बघा, भलेही तुमच्या नरकाच्या यादीमध्ये अजामिळाचं नाव असेल, पण आता अजामिळाचा काय शेवट आहे, अंतकाळ. आणि शेवटच्या टायमाला ती किती आवडीनं आमच्या मालकाचं नाव घ्यायली. कारण अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, शेवटी नाव येणं महत्वाचं आहे ना जीवन. आणि म्हणून त्याला सन्मानानं वैकुंठाला नेण्यासाठी आम्ही विमान घेऊन आलो. यमाच्या दूतांनी हात जोडले आणि यमाचे दूत सांगू लागले, हे बघा तुमचा काहीतरी गैरसमज झालाय म्हणले. म्हणजे कस काय, हे जे नाव घ्यायलंय ना तुमच्या मालकाचं नाव घे नाही, मग त्यानं त्याच्या मुलाचं नाव नारायण ठेवले. त्याला हाका मारायला म्हणले ते नारायणा धाव, नारायणा लवकर ये. भगवान विष्णूचे दूत म्हणले, हे बघा भलेही त्यानं त्याच्या मुलाचं नाव नारायण ठेवलं असेल, पण वास्तवात आणि खरं नारायण नाव कुणाचं आहे? बघा, नारायण ह्या शब्दामध्ये दोन शब्द आहेत. तुम्हाला नारायण शब्दाचा अर्थ सांगतो अगोदर. संस्कृत भाषेत ते दोन शब्द आहेत बघा. नार पहिला शब्द आणि दुसरा शब्द आहे आयन. दोन्ही वेगवेगळे बघा, नाग वेगळा, आयन वेगळा. नाग शब्दाचा अर्थ आहे पाणी. नाग शब्दाचा अर्थ पाण्याला संस्कृत भाषेमध्ये जे शब्द आहेत नारम, नीरम, जलम, उदकम, त्यापैकी नाग म्हणजे पाणी संस्कृतमध्ये बघा. मराठी नाग शब्दाचा अर्थ होतो स्त्री. मराठीत नाग शब्दाला काय म्हणतात? स्त्रीला म्हणतात. पण हा शब्द स्त्री संस्कृत भाषेतला असल्यामुळं नाग शब्दाचा अर्थ संस्कृत भाषेमध्ये आहे पाणी. पाण्यासाठी संस्कृतमध्ये शब्द आहे नाग.
आणि दुसरा शब्द आहे आयन. आयन कशाला म्हणतात? आयन शब्दाचा मराठीमध्ये अर्थ आहे आसन किंवा ठिकाण. आपण म्हणतो ना सूर्याचं दक्षिण आयन, उत्तरायण. आयन म्हणजे सूर्याचं उत्तरेकड ठिकाण म्हणजे उत्तरायण, दक्षिणेकडे सूर्य गेला की दक्षिणायन. आयन म्हणजे ठिकाण किंवा आसन आणि नाग म्हणजे पाणी. पाणी हे ज्या देवाचं राहण्याचं ठिकाण आहे, पाण्यामध्ये ज्या देवाचा निवास आहे किंवा राहण्याचं आसन आहे, त्या देवाचं नाव आहे नाग अधिक आयन बरोबर नारायण. पाण्यामध्ये कोणता देव राहतो बघा, क्षीर नावाच्या समुद्रात शेष नावाच्या नागावर पोहटलेला तो देव भगवान विष्णू. आणि म्हणून नारायण हा शब्द कुणासाठी आहे? भगवान विष्णूसाठी आहे. आमच्याच मालकाचं नाव आहे म्हणले. यमाच्या दूताचा नाईलाज झाला. एवढा पापी अजामिळ हो, पण सन्मानानं त्या अजामिळाला विमानात बसवलं आणि कुठं घेऊन गेले? अजामिळ पापरासी नामे नेला वैकुंठासी. वैकुंठा. बघा, अजामिळानं जाणून बुजून देवाचं नाव घेतलं होतं का? पुत्राची या लोभे मने नारायण आणि त्यासाठी विमान पाठविले. मुलाला हाका मारू लागलं पण त्याच्यासाठी विमानात. किंवा बघा सेना महाराज सुद्धा सांगतात, अजामिळ पापरासी पार पावविले त्यासी. किंवा तुकोबाराय म्हणतात, अजामिळ भिल्ली तागिली कुंटिनी प्रत्यक्ष पुराणी वंदे केली. ही ताकद आहे. शेवटी भगवंताचं नाव मुखात आलं तिची. यमाचे दूत आले होते तसे मोकळ्या हाताना हाताहालीत जाऊन यमापुढे उभा टाकले, हात जोडून. यमानं डोळे उघडले, पाहिलं पुढे दूत आलात का? म्हणजे हो. अजामिळ कुठं आहे? यमाचे दूत म्हणले, महाराज अजामिळ वैकुंठात आहे. यम म्हणला, काही येड लागलं काय तुम्हाला? आपल्या नरकाची यादी जाहीर झाली, नंबर एकला नाव होतं अजामिळाच, पहिला नंबरचा पाप. आणि सांगता म्हणजे अजामिळ वैकुंठात आहे. यमाचे दूत म्हणू लागले, महाराज आमची काही चूक नाही, आम्ही दोन मिनिटांना आधी गेलतो, दोन मिनिटं आयुष्य शिल्लक होतं, आमच्याकडे पाहिलं, घाबरलं, त्याच्या मुलाला हाक मारू लागलं, मुलाचं नाव नारायण होतं, यमा भगवान विष्णूचे दूत आले आणि आमच्याच मालकाचं नाव आहे असं म्हणून विमानात बसून वैकुंठाला घेऊन गेले.
यमानं ऐकलं आणि यमानं तिथून पुढे आपल्या दूतांना सक्त ताकीद दिली, बघा तन जेव्हा नारायण नारायण म्हणू लागलं तुम्ही तिथं थांबलातच कशाला, लगेलग निघून यावं का नाही? यमसांगे दूता तेथे तुम्हा नाही सत्ता, जेथे होय हरिकथा सदा घोष नामाचा. ज्या ठिकाणी भगवंताची कथा होईल, भगवंताचं नामचिंतन होईल, तिथं तुमची सत्ता. बघा यम पुढं सांगू लागला, नका जाऊ तया गावा नामधारकाची शिवा, सुदर्शन यावा घरटी फिरे भोवती. कारण त्या गावाचं रक्षण करण्यासाठी स्वतः भगवान विष्णूचं सुदर्शन सज्ज असत. एवढा पापी अजामिल, पण मरताना केवळ त्याच्या मुखात भगवंताचं नाव आलं. त्याने जन्मभर अनेक पाप केली होती, पण शेवटी भगवंताचं नाव आल्यामुळं त्याला सुद्धा वैकुंठाची प्राप्ती झाली. एवढी कथा शुकाचार्यांनी परीक्षित राजाला सांगितली. गोपाला गोपाला देवकी नंदन.